पहिल्याच पावसात रस्त्यावर खड्डे, बांधकाम विभागाचा प्रताप चव्हाट्यावर. आजिवली हायस्कूल ते भातान रस्ता अतिशय दयनीय अवस्थेत असल्याने रस्ता स्थानिक आमदार निधीतून मंजूर करण्यात आला. रस्त्याचे काम आर बी देशमुख या कंपनीला देण्यात आले होते. हा रस्ता मंजूर झाला असतानाही भातान ते अष्टे गावापर्यंतच रस्ता करण्यात आला. पहिल्याच पावसात केलेल्या रस्त्याची पोलखोल झालेली पाहायला मिळाली. एक महिन्याच्या आतच खड्ड्यांचे दर्शन झाले. या कामांसह बांधकाम विभागाचा प्रताप चव्हाट्यावर आला आहे. एकाच पावसाने रस्त्यांची अवस्था दयनीय झाल्याने रस्त्याच्या कामांबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी दबलेले रस्ते, रस्त्यांवरील वाहून गेलेले डांबरीकरणाचे अवशेष, पडलेले खड्डे पाहिल्यावर नेमके बांधकाम विभागाचे अधिकारी करतात तरी काय असा प्रश्न पडला आहे. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.